Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नसून वाढतच आहे. शहरात दिवसाढवळ्या हत्येचा प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे घडत आहेत. त्यातच आज पुन्हा एकदा पुण्यात भर दिवसा खुनाचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर मयंक खराडे नामक व्यक्तीची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे गेल्या तीन दिवसात झालेला हा दुसरा खून आहे. त्यामुळे शहरामध्ये खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पुण्यात आंदेकर खून प्रकरणामुळे चांगलीच खळबळ उडाली असून गेल्या काही महिन्यात अशा घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दोनच दिवसांपूर्वी पुण्यात गणेश काळे हत्या प्रकरणाने खळबळ उडाली होती. त्यानंतर आता सतरा वर्षीय मयंक खराडे या युवकाचा खून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर खुनाची घटना घडली असून धारदार शस्त्र वापरत आरोपीने खून केल्याची माहिती आहे. या खुनाच्या घटनेनं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. तोंडावर मास्क लावून आले होते आरोपी. पुण्यामध्ये रक्तरंजित थराराची घटना घडली असून सतरा वर्षीय तरुणावर वार करून तीन जणांनी त्याचा खून केलाय. दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अभिजित इंगळे आणि त्याचा मित्र मयंक खराडे हे त्यांच्या दुचाकीवर जात असताना महाराणा प्रताप उद्यानाच्या जवळ दखनी मिसळच्या समोर अचानक जनता वसाहतीमधील तीन तरुणांनी मयंक खराडे याच्या डोक्यात आणि तोंडावर शस्त्राने वार केले. त्यामध्ये मयंक या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.